प्रत्येकाला वाटत आहे की आपण आता भारतीय जनता पक्षाच्या करावं. निलंग्याचे एक मातब्बर व्यापारी आर्य साहेब तिथल्या सर्वांना सोडून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. मी त्यांना वेगून अमोल आर्य त्यांना विनंती करतो की त्यांनी इथे यावं आणि त्यांचा प्रवेश सुद्धा भैयाने, आप्पाने, अभिमान्यूनी, भुकवा साहेबांनी त्यांच्या गळ्यात भारतीय जनता पक्षाचा गमछा घालून करावा. वाजवा टाळ्या जोरदार. आणि अशा प्रकारे दोन प्रवेश पूर्ण झालेले आहेत. आणि म्हणून म्हणून भारतीय जनता पक्षाला त्याची वाटचाल जोरदार वाटचाल आहे. सर्व जातीला, सर्व धर्माला घेऊन जाणारा हा पक्ष असल्यामुळं आता आपल्या नगरपालिकेवर भारतीय जनता पक्षाने राष्ट्रवादीचा झेंडा लागणार आहे. मित्रांनो, या शहरामध्ये आपण बघितलं, प्रत्येक ठिकाणी विकास झालेला आहे. देवेंद्र फडणवीस मागच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचा जामीन घेण्यासाठी आले होते. या स्टेजवर त्यांनी सांगितले होते भाषणात की मी आमच्या लोकांना निवडून द्या, लिंबोटीचं पाणी आणल्याशिवाय राहणार नाही. आणि आज उदगीर मला आनंद वाटतोय की त्याच फडणवीस साहेबांच्या काळात उदगीरला संजय बनसोडेच्या मार्फत लिंबोटी धरणाचं पाणी मिळालं. आज उदगीरच्या लोकांना फिल्टरचं पाणी मिळत आहे. उदगीरचे रस्ते नंबर एक झालेले आहेत. उदगीरच्या सरकार नंबर एक झालेले आहेत. उदगीरचे रस्ते latur असो, आता तर देगलूरचा रस्ता आहे मंजूर झालेला आहे, जळकोटचा रस्ता असो, या सगळ्या सुविधांना udgir शहर सज्ज झालेलं आहे. उदगीरच्या गटारीसाठी सुद्धा आमचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजींनी साडेतीनशे कोटी मंजूर केलेले आहे. येत्या दोन तीन वर्षात उदगीरच्या गटार, उदगीरचे रस्ते, उदगीरला पुन्हा वैभव प्राप्त प्राप्त होऊन जाणार आहे. आणि म्हणून मी विनंती करणार आहे आपल्याला की आमच्या प्रत्येक वार्डामध्ये भाजप राष्ट्रवादीचे माणसं थांबलेले आहेत. जिथं जिथं कमळ आहे त्या कमळावर बटन दाबा. आमच्या स्वातीताई या आमच्या उमेदवार आहेत. मला रात्री कळालं की ते ग्रॅज्युएट आहे, बीबीए आहे, खूप शिकलेले आहे आणि त्यांचं भाषण मी रात्री ऐकलो, खूप सुंदर बोलतात, अभ्यास आहेत. अशी महिला आम्हाला मिळालेली आहे. नगरसेवकसाठी सगळे उमेदवार सुद्धा भाजपचे, राष्ट्रवादीचे सगळे पात्र आहेत. मी तुम्हाला सांगतो, दोन तारखेला मतदान आहे, तीन तारखेला निकाल आहे. या सर्वांच्या साक्षीने आमची स्वातीताई वीस हजारच्या मताने निवडून येईल आणि आमचे उदगीरमधले नगरसेवक चाळीसच्या चाळीस जागा आमच्या निवडून येऊन udgir शहराला एक मान सन्मान मिळवण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात करणार आहे. उदगीरच्या ज्या गरजा शिल्लक राहिलेल्या आहेत, एमआयडीसी आणखी शिल्लक आहे, जळकोटची एमआयडीसी शिल्लक आहे, देगलूरचा स्लोप होणार आहे. या उदगीरमध्ये जे जे काही शिल्लक आहे ते आश्वासन देण्यासाठी आपले साहेब इथं आज येत आहेत. मला अभिमान आहे देवेंद्र फडणवीस. मी आता सांगत होतो बहिणीवाचं की त्या बहिणीवाला तर त्यांनी दिले मिळाला. आणखी.